ज्या मराठा आरक्षणामुळे महाविकास आघाडीचे खासदार मोठ्या प्रमाणात निवडून आले आणि निवडून आलेले खासदार सांगतात की आम्ही मनोज जरांगे फॅक्टर यांच्यामुळे निवडून आलो किंवा मराठा आरक्षणामुळे निवडून आलो आणि हरलेले उमेदवार सुद्धा सांगत आहेत किंवा मनोज जरांगे फॅक्टर किंवा मराठा आरक्षणाचा फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात आमच्या म्हणजे हरण्याला कारणीभूत ठरला. मग असं असताना देखील सर्वात महत्वाची मागणी मांडण्याचा किंवा म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या राज्यातले असतील किंवा असदुद्दीन ओवैसी सारखे नेते असतील, फिलिस्तानमध्ये किंवा अरब कंट्रीमध्ये तिथल्या मुस्लिमावर अन्याय अत्याचार होत आहे किंवा त्या म्हणजे वादासंदर्भात आपल्या देशामध्ये संसदेमध्ये संधी मिळाली की तिथं काय करत आहेत, नारा लगावत आहेत, म्हणजे आपल्या ह्याच्याबद्दल काय आहे त्यांच्या भावना संवेदनशील आहेत. परंतु मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे मराठा बांधव म्हणजे बांधवांनी मोठ्या प्रमाणात काय केलेलं आहे, मतदान दिलेलं आहे, त्या मराठा बांधवाच्या आरक्षणासंदर्भात एकाही मराठा म्हणजे खासदारानं जय मराठा आरक्षण किंवा मनोज जरांगे की जय अशा पद्धतीचा नारा दिलेला नाही. इकडे म्हणायचं फक्त काय म्हणायचं, समोर येऊन काय करायचं, म्हणजे यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत का? जय भीम, Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करत आहे. आपल्या देशामध्ये नवनिर्वाचित खासदारांची म्हणजे शपथविधी संसदेमध्ये पार पडला आणि त्या शपथविधीमध्ये अनेक खासदारांनी जय भीमचा नारा लावला आणि जय भीमच्या नाऱ्यामुळे अनेक आंबेडकर म्हणजे या देशातले आंबेडकरवादी अतिशय सुखावलेले आहेत किंवा खुश झालेले आहेत आणि बाबासाहेबांचा किंवा जय भीमचा नारा संसदेमध्ये लगावला म्हणून खुश झालेले आहेत किंवा म्हणजे त्यांच्या एक आनंदाची लहर आहे. त्याच पद्धतीनं या शपथविधीमध्ये जय संविधान म्हणजे ज्या संविधानावर आपला देश चालतो त्या संविधानाचं महत्व अधोरेखित करण्यासाठी, कारण 400 पारचा नारा लगावला होता आणि त्या 400 पाराच्या नाऱ्याला आन्सर म्हणून, उत्तर म्हणून बीजेपीच्या 400 पारच्या नाऱ्याला जय संविधान हा नारा इथल्या म्हणजे अपोजिशन किंवा इथल्या म्हणजे काँग्रेस असेल किंवा इथल्या आपल्या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीने असेल दिला होता आणि म्हणून जय संविधानचा नारा हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये संसदेमध्ये लगावला. माननीय चंद्रशेखर आझाद यांनी नमो बुद्धाय आणि जय जय भीम, जय संविधान म्हणजे जय मंडल आणि विशेष म्हणजे या देशातील महान जनता यांचा सुद्धा काय लावलेला आहे, नारा लावलेला आहे. आणि असे नारे लागले असताना म्हणजे आपल्या भारताच्या संसदेमध्ये जय भीम असेल किंवा इतर सर्वांना जयघोष झाले आणि विशेष म्हणजे याच्याही पलीकडे जाऊन म्हणजे इथल्या घटना तज्ज्ञांना किंवा इथल्या म्हणजे विरोधकांना असेल किंवा समर्थकांना असेल विचार करायला भाग पाडणारे नारे लगावण्यात आले. त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे या देशामध्ये हंगामा ठरलेला नारा होता असदुद्दीन ओवैसी यांचा जय फलिस्तान. म्हणजे वेगळ्या देशाचा किंवा दुसऱ्या देशाचा नारा सुद्धा आपल्या देशाच्या म्हणजे संसदेमध्ये लगावला गेला. त्यामुळे सुद्धा आपल्या देशामध्ये एक उलटसुलट चर्चा झाली. विशेष म्हणजे त्या संदर्भात चर्चा झालीच झाली, परंतु जय हिंदू राष्ट्र ही सुद्धा घोषणा देण्यात आली. कारण आपला भारत हा we are secular country, आपला हा आपण काय आहोत, धर्मनिरपेक्ष देश आहोत. कुठं धर्म किंवा आपला म्हणजे हे असेल, पंथ असेल किंवा जात असेल, काय असेल, हे आपल्या घरामध्ये आपण काय करायचे आहे, सीमित ठेवायचे आहे. आणि we R firstly म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलंय, we R firstly आणि लास्टली काय असलं पाहिजे, आपण भारतीयच असलं पाहिजे. म्हणून भारतीयत्वाच्या किंवा इंडियन जे इंडियन असण्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय महत्व दिलेलं होतं. आणि हे सर्व नारे लगावलेले असताना सगळे म्हणजे ही चर्चा झालेली असताना एक महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष सुरू आहे ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. परंतु या ज्या मराठा आरक्षणामुळे महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात मतं मिळाली, महाविकास आघाडीला म्हणजे महाविकास आघाडीचे मोठ्या प्रमाणात खासदार निवडून गेले आणि विशेषतः मराठा खासदार 32, जवळपास 30 ते 32 म्हणजे ओरिजिनल मराठा असणारे खासदार आणि कुणबी मराठा, लेवा मराठा हे सर्व म्हणजे मराठा खासदार असणारे यांची संख्या जवळपास 32 जाते. म्हणजेच मराठा खासदाराची संख्या मोठ्या प्रमाणात निवडून आलेली असताना एका सुद्धा खासदाराने मराठा आरक्षणा संदर्भात घोषणा दिली नाही. ही म्हणजे अतिशय खेदाची बाब आहे आणि याबाबत महाराष्ट्राच्या जनतेमध्ये कुजबूज सुरू आहे. किंवा ज्या मराठा आरक्षणामुळे महाविकास आघाडीचे खासदार मोठ्या प्रमाणात निवडून आले आणि निवडून आलेले खासदार सांगतात की आम्ही मनोज जरांगे फॅक्टर यांच्यामुळे निवडून आलो किंवा मराठा आरक्षणामुळे निवडून आलो, आणि हरलेले उमेदवार सुद्धा सांगत आहेत किंवा मनोज जरांगे फॅक्टर किंवा मराठा आरक्षणाचा फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात आमच्या म्हणजे हरण्याला कारणीभूत ठरला. मग असं असताना देखील सर्वात महत्वाची मागणी मांडण्याचा किंवा म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या राज्यातले असेल किंवा असदुद्दीन ओवैसी सारखे नेते असेल, फिलिस्तानमध्ये किंवा अरब कंट्रीमध्ये तिथल्या मुस्लिमावर अन्याय अत्याचार होत आहे किंवा त्या म्हणजे वादासंदर्भात आपल्या देशामध्ये संसदेमध्ये संधी मिळाली की तिथं काय करत आहेत, नारा लगावत आहेत, म्हणजे आपल्या ह्याच्याबद्दल काय आहे, त्यांच्या भावना संवेदनशील आहेत. परंतु मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे मराठा बांधव म्हणजे बांधवांनी मोठ्या प्रमाणात काय केलेलं आहे, मतदान दिलेलं आहे त्या मराठा बांधवाच्या आरक्षणासंदर्भात एकाही मराठा म्हणजे खासदारानं जय मराठा आरक्षण किंवा मनोज जरांगे की जय अशा पद्धतीचा नारा दिलेला नाही. इकडे म्हणायचं फक्त काय म्हणायचं, समोर येऊन काय करायचं, म्हणजे यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत का, असा या ठिकाणी प्रश्न पडतो. मराठा आरक्षण हे संविधानिक पद्धतीने मिळालं पाहिजे आणि म्हणजे त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, नोकऱ्यातला अनुशेष भरून काढला पाहिजे किंवा सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, हे सर्वांना मान्य आहे. परंतु संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन आरक्षणाचा जो म्हणजे मुद्दा आहे तो कशा पद्धतीने म्हणजे वाढलेला आहे आणि भारतीय संसदेमध्ये हा मुद्दा उपस्थित करण्याची वेळ होती, परंतु दुसऱ्या खासदारांनी आपल्या बराबर भावना तिथं व्यक्त केल्या. माननीय पप्पू यादव यांनी तर तिथं असं एकदम स्टाईलमध्ये सांगितलं की मैं छठी बार का सांसद हूं, काय आप हमें मत शिकाएगा. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, त्यांची मागणी होती इथं रिनीट, ज्या विद्यार्थ्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे त्या विद्यार्थ्याच्या भावना व्यक्त करण्यासाठी किंवा त्यांची बाजू घेण्यासाठी हॅशटॅग रिनीट हे टी शर्ट तिथे त्यांनी वापरलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की बिहारला काय मिळालं पाहिजे, विशिष्ट राज्याचा दर्जा मिळाला पाहिजे किंवा स्पेशल राज्य म्हणून घोषित झालं पाहिजे, ही मागणी त्यांनी केली. पुन्हा बरेलीचे खासदार छत्रपाल गंगवार यांनी हिंदू राष्ट्राची मागणी केली आणि असदुद्दीन ओवैसी यांनी जय फिलिस्तान म्हणून घोषणा दिल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या मराठा आमदार म्हणजे लोकांच्या मतदानावर निवडून गेलेले खासदार आहेत त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात एकही शब्द काढला नाही किंवा संधी असताना त्यांनी शब्द काढायला पाहिजे होता, अशीच भावना इथल्या मराठा म्हणजे लोकांमध्ये किंवा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये झालेली आहे असंच दिसून येत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा या संदर्भामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात काय होणार आहे, म्हणजे त्याचा प्रभाव पडणार आहे, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून विषय असा आहे की त्या घोषणा संवैधानिक आहेत का असंवैधानिक आहेत का, कुणाची खासदारकी जाईल का नाही जाईल का, तो प्रश्न वेगळा, परंतु त्यांच्या भूमिका त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे मांडलेल्या आहेत. परंतु आपले मराठा खासदार आहेत, मराठा खासदार आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपले म्हणजे त्यांच्या पक्षाची भूमिका ही मराठा आरक्षणाच्या विरोधी आहे का, म्हणजे छुपा अजेंडा आहे का, फक्त का निवडणुकीपुरताच वापर करायचा का, अशी सुद्धा चर्चा या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण याच्या संदर्भात जो वाद सुरू आहे तो वाद कायद्याच्या घटनेच्या चौकटीत बसून कशा पद्धतीनं म्हणजे त्या प्रश्नावर तोडगा निघाला पाहिजे ही गोष्ट म्हणजे महत्त्वाची आहे आणि त्याच्यावर प्रश्न सुटला पाहिजे अशी सर्व सामान्य किंवा इथल्या जनतेची मागणी आहे, असंच या ठिकाणी दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.